हॅलो बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत फोनिक्स साऊंड. ठीक आहे, बघा हा आहे ए, पण याचा उच्चार आजपासून तुम्ही काढायचा ॲ. काय काढायचा? ॲ, ॲ. हा आहे ई, बट याचा उच्चार काढायचा तुम्हाला ए, ए. ह्या ई चा उच्चार काढायचा आपल्याला ए, लक्षात ठेवा. याचा उच्चार काढायचा आपल्याला ई, ई. ह्या आयचा उच्चार आपल्याला काढायचा आहे ई. ह्या ओ चा उच्चार आपल्याला काढायचा आहे अ, अ. ह्या यू चा उच्चार आपल्याला इथून काढायचा आहे अ, अ. ठीक आहे, बघा ॲ, ए, ई, अ आणि अ. राहील लक्षात? आता माझ्या मागे पुन्हा म्हणा, ॲ, ए, ई, अ आणि अ. ठीक आहे, पुढे जाऊ. या बी चा उच्चार आपल्याला बी न म्हणता याचा उच्चार काढायचा ब, ब. काय म्हणायचं याला? ब. याला सी न म्हणता याला म्हणायचं क, क, क. याला डी न म्हणता याला उच्चार काय काढायचा आपण आता इथून ड, ड. या एफ चा उच्चार एफ न काढता इथून काय काढायचा? फ, फ, फ. या जी चा उच्चार जी न करता काढायचा ग, ग. काय उच्चार काढायचा? ग. ठीक आहे, पुन्हा एकदा रिपीट करू आपण. ब, क, ड, फ आणि ग. ओके, नेक्स्ट हा आहे एच, पण याचा उच्चार आपल्याला काय काढायचा आहे? ह, ह. हा आहे जे, याचा उच्चार आपल्याला काढायचा आहे ज, ज. हा आहे के, पण याचा उच्चार आपल्याला काढायचा आहे क, क. हा आहे एल, पण उच्चार आपल्याला काढायचा आहे ल, ल. हा आहे म, सॉरी हा आहे एम, याचा उच्चार आपल्याला काढायचा आहे म, म. नेक्स्ट पाहूया. हा आहे एन, पण याचा उच्चार आपल्याला काढायचा आहे न, न. हा आहे पी, याचा उच्चार आपल्याला काढायचा आहे प, प. हा क्यू आहे, पण याचा उच्चार आपल्याला काय काढायचा आहे? क किंवा क्व, क किंवा क्व. आर, पण याचा उच्चार आपल्याला काढायचा आहे र, र.
एस आहे पण उच्चार काय काढायचा आहे? स, स. टीचा उच्चार ट, ट. नेक्स्ट या व्ही चा उच्चार एकतर तुम्ही व काढायचा किंवा व काढू शकता, पण व किंवा व. या डब्ल्यू चा उच्चार व, व. ह्या एक्स चा उच्चार स असा काढायचा, स किंवा मग असा काढला तरी चालेल. ठीक आहे. पुढे याचा उच्चार य, य. झेडचा उच्चार झ, झ. येतं लक्षात? पुन्हा एकदा आपण काय करू, रिव्हिजन करूया. ठीक आहे. आता तुम्ही माझ्यासोबत म्हणणार. ओके, बघा, चला. आ, आ, very good. A, A, nice. E, E, खूप छान, बोलत राहा. अ, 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 व्हेरी गुड. पुढे बघा. ब, ब, क, क, ड, ड, फ, फ, ग, ग, व्हेरी गुड. बोलत राहा. बघा. ह, ह, ज, ज, क, क, ल, ल किंवा काही वेळेस एल असेही म्हणतात. म, म, न, न, प, प, क, क किंवा क्व, क्व, र, र, स, स, ट, ट, व, व किंवा भ, भ. ओके. व, व, स, स, य, य आणि ज, ज. आता तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि ए बी सी डी न म्हणता मी ज्या पद्धतीने तुम्हाला उच्चार सांगितले आहेत तसेच उच्चार तुम्हाला घरी काढायचे. Okay, thank you.